अधिकारी जय भीम. हे बुद्धगया महाविहारावर जे आंदोलन चालू आहे तिथे आपण अ, पाठिंबा म्हणून आज नांदेड जिल्ह्यामधून सर्व आंबेडकरी जे आंबेडकरावर वादी आहेत, खरे आंबेडकरवादी आहेत, ते आज आपण इथं जमलेलो आहोत. तर मित्रांनो, आज आपण अ, कलेक्टर साहेबांना एकोणीसशे चाळीस ॲक्ट हा कायदा रद्द करा व त्यात नवीन तरतूद अ, जोडून हे आम्हाला बुद्धविहाराचा ताबा पूर्णपणे बुद्धांच्या हाती द्या, यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. तर अ, हा एकोणीसशे चाळीस कायदा काय सांगतो की जो कोणी तिथं जिल्हा कलेक्टर होईल हा एक हिंदू समाजाचाच होईल, त्याच्यामुळं आणि तोच तिथला मेन अध्यक्ष सुद्धा राहील. तर त्यामुळे त्या कायद्यामुळं काय होत आहे की तिथलं जे बुद्धविहारातलं मॅनेजमेंट आहे ते आपल्या हातात नसून पूर्ण हिंदू ब्राह्मणांच्या हातामध्ये आहे. तर आपला जे आता आंदोलन सुरू झालेलं आहे ते कुठेही थांबणार नाही व येणाऱ्या काही दिवसामध्ये पटना ते बुद्धविहार हे भीम आर्मीतर्फे पैदल मार्च निघणार आहे व आपल्याला महाराष्ट्रातून नांदेडतून तिथं सामील व्हायचं आहे. भाई चंद्रशेखर आझाद तिथं भेट देणार आहेत व हे आंदोलन इथंच थांबणार नाही, यापुढे चालू राहणार आहे. मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भीम.
बोधिप्रिय, नांदेड येथे राहत असतो. अ, आज या ठिकाणी भीम आर्मी अ, आणि इन्साफ या दोन संघटना आणि अ, जे बौद्ध अनुयायी आहेत यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांना अ, एक निवेदन देण्यात आलेलं आहे.
हमारा जो प्रधान स्थान है बोधी गया, यहाँ जो।